मित्रांनो, आपण आलोय पंढरीच्या वारीला आणि लोधावड्याची पालखी, लोधावडे ते पंढरपूर. आणि एक ताई आहेत, पंढरपूरला आले तर लोधावड्याच्या पालखीत 32 शिराळावरनं आणि खूप छान अशा गवळणी म्हणतात ते.
रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन मी येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन मी येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन मी येते. खायला देते, पाणी घेऊन मी येते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन मी येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन मी येते. सोन्याची बासरी तुला वाजवाया देते. सोन्याची बासरी तुला वाजवाया देते. वाजवाया देते, पाणी घेऊन मी येते. वाजवाया देते, पाणी घेऊन मी येते. रडू नको बाळा तू, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन मी येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन मी येते.
ओके, धन्यवाद ताई. खूप छान अशी गवळण ताईंनी म्हटली. धन्यवाद.